उपमुख्यमंत्री तथा Shivsena शिंदे गटाचे प्रमुख नेते EknathShinde यांनी मोठी राजकीय खेळी खेळली असल्याचं दिसतंय. म्हणजे EknathShinde यांच्या शिवसेनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिक सेना या पक्षाशी युती केली आहे. EknathShinde व आनंदराज आंबेडकर यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन या युतीची घोषणा केली आहे. साहजिकच युतीची ही बातमी पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. आनंदराज आंबेडकर यांच्या पक्षाने उजव्या विचारसरणीच्या पक्षाशी युती कशी काय केली असा स्वाभाविक प्रश्न अनेकांना पडला आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंदराज आंबेडकर यांची फार काही मोठी ताकद नसतानाही EknathShinde यांनी त्यांना सोबत का घेतलं असावं हाही प्रश्न निर्माण होतो आहेच. या युती पाठीमागची नेमकी समीकरणे काय? युतीच्या माध्यमातून कोणते डाव खेळले गेले आहेत? प्रकाश आंबेडकरांची यामध्ये काय भूमिका आहे? या सगळ्याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. महाराष्ट्रात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होऊ शकते. या निवडणुका जाहीर होण्याआधीच अनेक पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी हा निर्णय घेतलेला आहे. ही सरळ सरळ गोष्ट प्रत्येकाच्या ध्यानात येईल. पण निवडणुकीत बाजी मारायची असेल तर युतीतले घटक पक्ष प्रभावी आणि मत मिळवून देण्यासाठी सक्षम असणं देखील गरजेचं आहे. कारण अखेर राजकारण हे मतांच्या बेरजेवरून टिकून राहतं. मग ज्या व्यक्तीने उद्धव ठाकरेंची झोप उडवली आणि भारतीय जनता पक्षासोबत येऊन मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्या व्यक्तीने आज आनंदराज आंबेडकर यांची सोबत का घेतली असावी याच्या पाठीमागे देखील काही कारणं आहेत. ते सगळं कारणं काय असू शकतात यावर चर्चा करण्याआधी ज्या दिवशी ही युती झाली त्या दिवशी इतर देखील काही महत्त्वाच्या गोष्टी घडल्या आहेत आणि त्या गोष्टी देखील अत्यंत महत्त्वाच्या आहेत. किंबहुना त्यांचा शेवट संबंध हा युतीशी जोडला जाऊ शकतो. आता मुळात 16 तारखेला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा शेवटचा दिवस होता. त्यामुळे त्यांना निरोप देण्याची जी काही एक राजकीय परंपरा आहे त्या अनुषंगाने कार्यक्रम झाला. त्यांच्यावर महत्त्वाच्या नेत्यांनी आपलं मत व्यक्त केलं. हे मत व्यक्त करत असताना EknathShinde आणि उद्धव ठाकरे यांनी परस्परांना शालूतून जोडे मारण्याचा प्रयत्न केला असला तरीही मुख्यमंत्री devendra fadnvis यांचं एक वाक्य सगळ्यांना भारी पडलं आणि सगळ्यांना गोंधळात टाकणारं देखील ठरलं. कारण devendra fadnvis यांनी सरळ सरळ उद्धव ठाकरे यांना सत्तेत सहभागी होण्याची ऑफर दिली. पुढे कसं यायचं, कसं सहभागी व्हायचं यावर विचार करता येईल अशा संदर्भातलं वाक्यही त्यांनी केलं. अर्थात ही ऑफर उद्धव ठाकरेंना होती की उद्धव ठाकरे यांच्या पक्षातल्या महत्त्वाच्या नेत्यांना होती हा एक मुद्दा थोडासा बाजूला ठेवून, कारण ही ऑफर उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा EknathShinde यांच्यासाठी काळजीची होती. गेल्या काही दिवसापासून EknathShinde यांचे मंत्री अचानकच प्रसिद्धीत यायला लागले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ही प्रसिद्धी सकारात्मक नसून तर ती नकारात्मक आहे. म्हणजे संजय शिरसाट यांचा रूममधला पैशांचा बॅग सोबतचा व्हिडिओ, भरत गोगावले यांचा व्हिडिओ, प्रताप सरनाईक यांच्या संदर्भातल्या काही घटना, बुलढाण्याचे आमदार गायकवाड यांनी केलेली मारहाण या सगळ्या गोष्टी अचानकच घडायला लागल्या आहेत. आता अशा परिस्थितीत आधीच हिंदीच्या मुद्द्यावरून शिवसेनेबद्दल मराठी माणसाच्या मनात नकारात्मक भाव निर्माण झालेले असताना त्यांच्या मंत्र्यांच्या असे वेगवेगळे प्रकरण पुढे आली तर तो नक्की शिंदे गटाला धक्का मानला जात होता. अशा परिस्थितीत जर devendra fadnvis उद्धव ठाकरे यांना खुली ऑफर देत असतील तर तो सगळ्यात मोठा फटका एकनाथ शिंदेंनाच असणार आहे. कारण जर याला सकारात्मक प्रतिसाद ठाकरे किंवा ठाकरेंच्या मंत्र्यांनी दिला तरीही एकनाथ शिंदेसाठी मोठी चिंतेची गोष्ट ठरू शकते. याच दिवशी दुसरी एक महत्त्वाची घडलेली घटना म्हणजे त्या अगोदर 2 दिवस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिबिर इगतपुरीत झालं. या शिबिरामध्ये आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींच्या वेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या युतीसंदर्भात निर्णय घेतला जाईल. आता फक्त मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेलो होतो, ती राजकीय युती नव्हती असे स्पष्ट आदेश देण्यात आले होते. अशी चर्चा 2 दिवसापासून चालू होती. पण RajThackeray यांनी सोशल मीडियावर या संदर्भात स्पष्टपणे आपले मुद्दे मांडले आहेत आणि ही केवळ अफवा आहे असं त्यांनी स्पष्ट सांगण्याचा प्रयत्न केला. यातून काय झालं तर उद्धव ठाकरे आणि RajThackeray हे एकत्र येऊ शकणार नाहीत यावर जे प्रश्न तयार होत होते, जी चर्चा सुरू होती त्याला पूर्णविराम बसला आहे आणि कुठे ना कुठे RajThackeray देखील या युतीसंदर्भात सकारात्मक आहेत हा संदेशही जनतेला मिळाला आहे. अर्थात ही गोष्ट देखील एकनाथ शिंदे यांच्यासाठी अत्यंत चिंतेची बाब आहे, कारण अजूनही भारतीय जनता पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदे असतील या दोन्हींकडून RajThackeray यांच्यावर टीका झालेली नाहीये. त्याचं टार्गेटवर फक्त उद्धव ठाकरे हेच आहेत. म्हणजेच कुठे ना कुठे RajThackeray यांच्यासाठी दरवाजे अजूनही खुले ठेवण्याचा प्रयत्न आहे. पण RajThackeray यांनी काही संकेत देऊन एकनाथ शिंदे यांची काळजी वाढवली आहे. यामध्ये अत्यंत महत्त्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे न्यायालयाने 20 ऑगस्टची वेळ दिलेली आहे आणि या 20 ऑगस्टला धनुष्यबाण संदर्भात सुनावणी प्रत्यक्षात होईल आणि हा मुद्दा लवकरात लवकर निर्णय लागेल. जे न्यायालय आतापर्यंत या विषयावर तातडीने सुरुवात करत नव्हतं तेच न्यायालय आता तारीख देऊन स्पष्ट भूमिका घेताना दिसतंय अशी चर्चा आहे. त्यामुळे ही देखील एकनाथ शिंदेसाठी अडचण ठरू शकते. या सगळ्या गोष्टी घडत असताना केंद्राकडूनही एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव तयार होतोय आणि अशा परिस्थितीत आपली राजकीय शक्ती दाखवण्यासाठी एकनाथ शिंदेंना एक डाव टाकणं गरजेचा होता आणि तोच डाव त्यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या माध्यमातून टाकला आहे. पण आनंदराज आंबेडकर यांचं गेल्या 2 दशकांपासून राजकारण सुरू असलं तरीही त्यांचा फार काही मोठा प्रभाव पाहायला मिळत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू म्हणून प्रकाश आंबेडकर यांना जितकी प्रसिद्धी आणि ओळख मिळालेली आहे तितकी आनंदराज आंबेडकर यांना मिळालेली नाही. त्यामुळं त्यांच्यासोबत येण्यानं एकनाथ शिंदेंना किती फायदा होईल त्याबद्दल प्रश्नच आहे. विशेष करून मुंबईमध्ये त्यांची ताकद कमी होईल का हे सांगता येत नाही. पण दिल्लीतल्या नेत्यांना शिवशक्ती आणि भीमशक्तीचा हा नवीन प्रयोग एकनाथ शिंदेंना लाभदायी ठरू शकतो का, किंवा असे अनेक नेते पक्ष आपल्यासोबत येण्यासाठी तयार आहेत, हा एक अप्रत्यक्ष संदेश एकनाथ शिंदे यांनी केंद्राला दिला असू शकतो. या युतीकडे मराठा आणि दलित अशा अर्थाने जर पाहिलं किंवा हे दोन्ही समाज या दोन्ही नेत्यांच्या निमित्ताने एकत्र आले तर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो असा संकेत देखील त्यांनी दिला असावा. वास्तवात तसा प्रभाव आताच्या परिस्थितीत दोघांकडून पडेल का याबद्दल देखील शंका व्यक्त केली जाते. आता मागे ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकांमध्ये आनंदराज आंबेडकर यांना वंचितच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर यांना समर्थन दिलं होतं, पाठिंबा दिला होता. अर्थात आनंदराज आंबेडकर निवडणूक हरले, पण वैचारिक एकता गरजेची आहे म्हणून अजूनही हे पक्ष एकत्र वाटत होते. पण काल ही युती झाल्यानंतर वंचितांच्या माध्यमातून एक पत्र जारी करण्यात आलं. आनंदराज आंबेडकर यांनी या नवीन युतीबद्दल अनेक गोष्टी जाहीर करण्यात आल्या. सोबत जे मनोमिलन दोन्ही भावांमध्ये घडलं होतं ते मनोमिलन देखील आता समाप्त झालं असल्याचे स्पष्ट संकेत प्रकाश आंबेडकर यांनी दिले आहेत. हे संकेत देत असताना महायुतीचं सरकार, त्यांनी घेतलेले निर्णय, त्या निर्णयामुळे बहुजन समाजावर झालेले परिणाम या सगळ्या गोष्टी त्यांनी नमूद केल्या आहेत. म्हणजेच यामध्ये एकूण शिंदे आणि आनंदराज आंबेडकर या दोघांच्याही राजकीय परिक्षेत्रावर प्रश्न उपस्थित केले गेले आहेत. निश्चितच प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्याची व्हॅल्यू आजच्या घडीला तरी आनंदराज आंबेडकर यांच्यापेक्षा सरस आहे. त्यामुळे जे काही समर्थक आनंदराज आंबेडकर यांचे होते ते प्रकाश आंबेडकरांचे या नवीन जाहीर केलेल्या भूमिकेमुळे दूर होतील असंही बोललं जातंय. खरं तर राजकारणातल्या प्रत्येक घटनेला वेगवेगळे कांगोरे आणि अँगल्स असतात. आता जी ही आंबेडकर आणि शिंदे झालेली युती आहे त्याचा परिणाम आगामी काळात काय होऊ शकतो, ते खरोखरच प्रभावी ठरेल का, किंवा या युतीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.